कॉलेजमध्ये असताना ऐका ऐका दोन मिनिटं ऐका, जेव्हा एखादा लांब लचक भाषण करायला उठला ना, पहिल्याच टाळ्या वाजवल्या. तुम्ही शिट्ट्या आणि टाळ्या वाजवल्या, मला माहित आहे की आपण रक्त घेतलं पाहिजे. पण एक सांगतो, आदरणीय वंदनीय वडील, माझं काळीज, माझे मित्र गोपीनाथजी मुंडे यांना वंदन करतो. मगाशी अजितदादा बोलले, पंकजाताई बोलल्या. एक लक्षात घ्या, त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठली जातभेद मानली होती? तुम्हाला माहित नसेल तर तुम्हाला नीट ऐका. यांचं संपूर्ण कुलदैवत शिखर शिंगणापूर देवस्थान. कामाच्या निमित्ताने त्यावेळेस मला सांगितलं कोणी, मुंडे साहेबांनी, त्यावेळेस ते इथं आले. त्यातनं त्यावेळेस सगळे कारखानदारी काय नव्हती, सगळे ऊसतोड कामगार हे ते त्यांचे ते झटले जगले. आज मला सांगा, तिन्ही पंकजांनी तुमच्याकडं हात पसरून हे करायचं, मला एक सांगावं, मग सगळ्यांचे लांब लचक सगळे सगळे आमदार खासदार सगळे जे काय, मला एक सांगा, एक प्रश्न विचारतो तुम्हाला, जेव्हा कृपया कोण कोणावरती हे हे सगळ्यांचं शरीर आणि स्वास्थ्य व्यवस्थित राहिलं पाहिजे, त्यावेळेस का कोण विचार करत नाही? जेव्हा चुकून माकून हॉस्पिटलला जातो आपण, त्यावेळेस का त्यावेळेस आपण ब्लड ग्रुप चेक करतो का? तो ओ पॉझिटिव्ह, ओ निगेटिव्ह, हे निगेटिव्ह, ते निगेटिव्ह निगेटिव्ह. त्यावेळेस का विचार करत नाही की हा मराठा समाजाचा, तोच त्या समाजाचा? नाही, रक्त पाहिजे. मग तुमचं आमचं रक्त तेवढंच आहे, लक्षात घ्या. फक्त कोणी काय म्हणत असेल ना त्याला सांगू द्या, मग त्याला वेगळं काढू, तिथंच ठेवू आणि बस, कोणी रक्त द्यायचं नाही. अहो काय बोलायचं मला अजून, मी रडणार नाही, लढणार.
मग मी तर म्हणतो त्याला मागच सांगितलं, इतकं कशाला म्हणलं तुम्ही सातारच नाही, बिनविरोध. मी फॉर्म तुमच्या विरोधात भरतो आणि हळूच फॉर्म काढून घेतो. आ- एवढी छोटी स्कीम कळली नाही तिला तर काय बोंबलं जातं काय. अजितदादांनी लई खूप बोलले असं तसं, पण एक लक्षात घ्या, आज तुमच्या सगळ्यांचा विकासाचा प्रश्न आहे. सुरेश दादा दस असतील, धनु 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 माझं लहान होतं कॉलेज, आता त्याला धनु काका म्हणतात काय काय ते माहित नाही, पण हे सगळे माधोजी जानकर, बाळासाहेब, हे ते सगळे लांब लचक यादी आहे, सगळे मान्यवर. मला एक सांगा, हे एवढे बोलले, मला का बोलवलं मला तेच कळत नाही, काय शिल्लकच ठेवलं नाही. पण एक सांगतो, बाय हार्ट बाय हार्ट एक सांगतो, जो कोण काय पण म्हणत असेल ना त्यांना विचार नाही, कॉलर जाऊन द्या, कॉलर ती चुटकी घालून काय बास काय बास काय, ऐका एक मिनिट ऐका. मला एक सांगा, इथं जेवढ्या आहेत महिला, वडीलधारी लोक येते, एक लक्षात घ्या, आज आपण बोलतो, ज्यांनी काळजी घेतली त्याची आपण काळजी नाही घेणार तर कोणाची काळजी घेणार? तुम्हाला वाटतंय का ही तुमची काळजी घेणार नाही? अहो तुमचे वडीलधारी लोकांची मुलगी आहे, मित्रांची बहीण आहे, आज तिला नाही मतदान करायचं कोणाला करायचं? एक सांगतो, तुम्ही जर केलं नाही ना, एक सांगतो नीट ऐका, मी राजीनामा देईन, मग तिला तिथनं निवडून, पण तसं होत नाही. नीट ऐका, का नाहीतर इथं ना मी येताना बघत होतो, हे सगळं आहे ना कंपाऊंडला अगोदर कुलूप लावले, तुम्ही हो म्हणा तर सोडणार बाहेर, नाही तर इथं बोंबलत बसा. अब काय ते जीवाभावाचे त्यांच्यासाठी नाही करायचं, कोणासाठी करायचं? आज तिला संधी मिळाली पाहिजे का नाही मला सांगा. नाही जाऊन दे, कधी मिळणार?
काळ्याची पांढरी झाल्यानंतर जेव्हा ती तुमच्यासाठी काय करू शकणार नाही, मग आता तिला नाही निवडून दिलं तर मा माझ्याशी गाठ आहे सांग. तुम्ही पण नाही विचार करत असणार. मग अजित दादांनी तर काय ठेवलंच नाही. हे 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 ते ही रेल्वे लाईन हे कशामुळे होतात? ऐकून घे एक मिनिट. हो थांब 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 थांब, मी तिथे येऊन जाऊ बोल, थांब, ऐका एक मिनिट. ते कशामुळे होतात? कशामुळे होतात? ज्या वेळेस एक एक नियोजन केलं जातं, नियोजनच्या माध्यमातून संपूर्ण सगळ्या इकडं तिकडं तुम्ही निधीचं वाटप केलं जातं. काय होतं मला सांगा ना. बीड म्हणजे ते आज फरक पडला का नाही? मगाशी शेवटी पाणी आम्ही देणार आहे, लक्षात घ्या, तसलं नाही पाणी. फार नीरा देवघर हे जे धरणं आहेत तिथं सपाट जमीन आहे, तिथं सगळं हे सह्याद्रीचे डोंगर आहेत, तिथनं दादा म्हणजे म्हणाले ना त्यातनं इथनं पाईपलाईन येते. अहो मला सांगा हे कधी होणार? जेव्हा स्टेबिलिटी म्हणतो, जेव्हा स्थिर सरकार असतं. तुम्ही नाहीतर काय करणार? अहो यांचं एक मत पण होत नाही, कोण त्याच्यावरती हे काय तर त्याच्यावरनं भांडणं. एक नेतृत्व तरी तुम्ही स्वीकारा. मी कोणाचं कौतुक करायला मोकळा नाहीये, पण एक सांगतो, अनेक पंतप्रधान जवळनं बघितलेत. आज मला सांगा, आज महाराजांचं नाव घेऊन त्यांचे विचार आचार आचरणात आणले कोणी? गरिबी हटाव देश बचाव. हा बोलणं सोपं असतं, जय जवान जय किसान. माझ्यावरती विश्वास ठेवू नका, पण एक सांगतो, विचार करा ना. तुम्ही सज्ञान आहात, तुम्हाला मताचा अधिकार आहे, मग मग का विचार करत नाही? आज मला सांगा, आज गरिबांच्या हे संपूर्ण घरकुल हे ते का त्यावेळेस झालं नाही जवानांच्या बाबतीत? तेव्हा आज तुम्ही विचार करा, किसान म्हणजे शेतकरी, आज जे योजना राबवल्या जातात तुम्ही विचार करा, का आम्ही सांगितलं पाहिजे? आणि एक सांगतो, कृपया करा माझ्या बहिणीला निवडून द्या.
तलवार उपसा आता माझ्या नड्यावर नको, पण कधीतरी अन्यायाच्या विरोधात आणि कधीतरी तुम्ही स्वतःच्या इथं अंतःकरणाला विचारा, मग तुम्हाला कळेल. शपथ मला का बोलवलं मला माहित नाही, पण मी आलो. चकटफू मध्ये इथे यायला हेलिकॉप्टर भेटतंय म्हणलं, कधी ना बसलो तर आपण जाऊ म्हणून आलो मी. असं तुम्हाला वाटत असेल, मी आलो इच्छा करता, नीट वागा. मगाचपासून लई लई लांब लचक सगळे भाषण होत होते. त्यांना बहुतेक लोकांना पेंग आलेली दिसते. मतदानाच्या दिवशी मेहरबानी करून आता पेंगा, पण त्यावेळेस पेंग येऊन देऊ नका सांगतो, नाही तर छायाला मी येणार तुम्हाला. वाकून नमस्कार करतो तुम्हा सगळ्यांना. पण काय याची ही प्रचार सभा नव्हती, ही विजय सभा होती, लक्षात घ्या. आता काय बोलायचं, खरंच
छत्रपती शिवाजी महाराज की. पूर्ण मंडप जोरात होऊया. छत्रपती शिवाजी महाराज की.
एवढंच लक्षात ठेवा. नेहमी काल पण तुमचं होतं, पंकजा काय वेगळी नाही. मुंडे साहेबांचं अंतःकरणातनं मला अनेक लोकांना त्यांचं कोण नव्हतं, आमचे वडील वारल्यानंतर कोण नव्हतं माझं बोट धरायला, त्यावेळेस माझं बोट त्यांनी धरलं. माझ्या गळ्याची शपथ आहे, महाराजांची शपथ तुम्हाला सांगतो. कोणी पण काय म्हणलं ना, प्लीज शपथ सांगतो, हिला देणार ना निवडून? काय नेऊ माझ्या बरोबर? मी राजीनामा देतो आणि तिथं तिथून निवडून आणतो, मग बघतो तुमच्याकडे.
सगळेजण हात उंचावून महाराजांचं स्वागत करूया.
Thank you.
छत्रपती शिवाजी महाराज की.
भावी खासदार उदयनराजे भोसलेंचा.
तो ये है आपके पास के और दूर के नंबर्स।
डबल नंबर मतलब बाईफोकल, बाईफोकल मतलब अंकल।
तो प्रोग्रेसिव ले ले, देखने के लिए बेटर और दिखने में भी स्मार्ट।
लेकिन प्रोग्रेसिव मतलब एक्सपेंसिव।
सर लेंसकार्ट में नहीं।
लेंसकार्ट आइए और फ्री प्रोग्रेसिव लेंसेज बनवाइए। Lenskart, download the app और विजिट your nearest store.
नमस्कार, मी सौरभ कोरटकर. महत्त्वाच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात आत्ताच्या एका मोठ्या बातमीने आहे. उदयनराजे आणि पंकजा मुंडे बीडमध्ये एकाच मंचावर आल्यात. उदयनराजे भोसले पंकजा मुंडेंच्या सभेत भावूक झाले. पंकजा मुंडेंनाही यावेळी अश्रू अनावर झाले. पंकजाला खासदार केलं नाही तर मी राजीनामा देऊन तिला साताऱ्यातून निवडून आणेन असंही उदयनराजे यांनी म्हटलंय. माझे वडील वारल्यानंतर मुंडे साहेबांनी माझं बोट धरलं असंही उदयनराजे यांनी म्हटलं आणि आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला.
मतदानाच्या दिवशी मेहरबानी करून आत्ता पेंगा, पण त्यावेळेस पेंग येऊन देऊ नका सांगतो, नाही तर छायाला मी येणारच तुम्हाला. वाकून नमस्कार करतो तुम्हाला सगळ्यांना. पण काय याची ही प्रचार सभा नव्हती, ही विजय सभा होती, लक्षात घ्या. एवढंच लक्षात ठेवा. नेहमी काल पण तुमचं होतं, पंकजा काय वेगळी नाही. मुंडे साहेबांचं अंतःकरणातनं मला अनेक लोकांना त्यांचं कोण नव्हतं, आमचे वडील वारल्यानंतर कोण नव्हतं माझं बोट धरायला, त्यावेळेस माझं बोट त्यांनी धरलं. माझ्या गळ्याची शपथ आहे, महाराजांची शपथ तुम्हाला सगळ्यांना. कोणी पण काय म्हणलं ना, प्लीज शपथ सांगतो, हिला देणार ना निवडून? काय नेऊ माझ्या बरोबर? मी राजीनामा देतो आणि तिथं तिथून निवडून आणतो, मग बघतो तुमच्याकडे.
सगळेजण हात उंचावरून महाराजांचं स्वागत करूया. छत्रपती शिवाजी महाराज की.
उदयनराजे आणि पंकजा मुंडे एकाच मंचावर यावेळी होते. पंकजा मुंडेंच्या प्रचार सभेत उदयनराजे गेले होते आणि यावेळी उदयनराजे यांनी काही आठवणींना उजाळा दिला. यावेळी उदयनराजे सुद्धा बोलताना भावूक झाले आणि पंकजा मुंडे यांना सुद्धा आपले अश्रू अनावर झाले. माझे वडील गेल्यानंतर माझ्या बोटाला धरून पुढे नेणारा, आधार देणारं कोणीच नव्हतं, पण मुंडे साहेबांनी ते केलं असं म्हणत उदयनराजे भावूक झाले.
आज तक आपने बहुत सारे वीडियो देखे होंगे, सबने बोला होगा कि आज मैं आपको बिजनेस करना सिखाता हूँ, आज मैं आपको स्टॉक मार्केट में पैसे कमाना सिखाता हूँ, मैं आपको, परंतु कोई भी आपको ये नहीं बताएगा कि आप मैं आज मैं आपको सेहतमंद कैसे रहना है वो सिखाता हूँ। तो आयुर्वेद जो है वो आपको आहार, निद्रा, ब्रह्मचर्य, इसके जो प्रिंसिपल्स हैं जो आयुर्वेद के, उसके बिहाफ पे आपको हम सेहत दे सकते हैं, कैसे आप ठीक रह सकते हैं, इन सब प्रिंसिपल्स को फॉलो करते करते हुए आप कैसे जिंदगी को अच्छा गुजार सकते हैं। तो बीमारियों से कैसे निजात पाना है और अंधेरी गुफा जिसमें आप घूम रहे हैं, बीमारियों के जाल में फंसे हुए, उससे कैसे निकलना है, उसके लिए प्लेनेट आयुर्वेदा के सेंटर्स पे संपर्क कीजिए। हमारे डॉक्टर्स हैं जो आपको गाइडेंस देंगे, जो आपको बताएंगे कि कैसे आपने अपनी लाइफ को समृद्ध बनाना है, कैसे अपनी लाइफ को हेल्दी बनाना है, कैसे हैप्पी बनाना है। तो उसके लिए प्लैनेट आयुर्वेदा डॉट कॉम पे जाइए और स्क्रीन पे दिखे हुए नंबर्स पे आप ऑनलाइन कंसल्टेशन कीजिए। घर बैठे ही आपकी समस्याओं का हल निकल आएगा। बहुत बहुत शुक्रिया।
माझ्या नादी लागू नकोस, तू किस झाड की पत्ती असं अजित पवार यांनी निलेश लंके यांच्यावर टीका करताना म्हटलं होतं. तू ज्या शाळेत शिकला तिथला मी हेडमास्तर असा दम अजित पवारांनी भरला होता. तर लंकेंना दमदाटी करणाऱ्यांनी घरात दमदाटी करावी असं सुप्रिया सुळेंनी म्हटलं. लंकेंना दमदाटी केली तर सुप्रिया सुळे ढाल बनून उभी राहील असा इशारा सुप्रिया सुळेंनी अजित पवार यांना दिलाय.
अरे निलेश बेटा, तू तू ज्या शाळेमध्ये शिकतोय त्या शाळेचा हेडमास्तर अजित पवार. तू जर धमक्या दिल्या ना, तू धमक्या देऊन माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला आणि मी जर तुझ्या मागे लागलो तर तुझा पूर्ण, आमच्या ग्रामीण भागात म्हणतात कंड जिरवायचा कंड, असा कंड जिरवीन की परत तुला सतत अजित पवारच डोळ्यासमोर येईल. तू माझ्या नादी लागू नको. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केलेला महाराष्ट्राने बघितलेला आहे. अरे तू तर किस झाड की पत्ती है, तू काय समजतो स्वतःला?
ते म्हणतात ना, मी सकाळी लवकर उठतो, मी पा खोटं बोलत नाही. अहो, सकाळी सगळेच लवकर उठतात आणि दमदाटीचं राहू दे रे, कोण घाबरत नाही. आजच्या सभेमध्ये तर कोण भाषण चालू होतं आणि समोरून म्हणला रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. दमदाटी केली ना तर दमदाटी सुसंस्कृत महाराष्ट्रात चालणार नाही, आम्ही खपवून घेणार नाही. आणि जे निलेश लंकेला दम देतय ना त्याला मला फार विनम्रपणे सांगायचं.
अजितदादांचं जर भाषण पाहिलं असेल तर दादा आधी देशावर राज्यावर बोलत होते. तर आता काही असंतुष्ट आत्मे असतात ना, त्यांनी दादांना चिठ्ठ्या दिल्या खालून, तुम्ही बघितलं असेल. मग ते चिठ्ठ्या दिल्यानंतर शेवट आपण एखाद्याच्या प्रचाराला आलो त्याच्यासाठी बोलणं अपेक्षित असतं ना, तर बोलले असते. पण काय तसं काय दादांच्या मनात नसेल हे मला एक खात्री आहे.
इनकी ये हालत का कारण है साधारण ऑटो ऐप. इन्हें चाहिए गारंटीड ऑटो, मतलब रैपिडो ऑटो पांच मिनट में मिलेगा, वरना पचास रुपए आपके.
पाँच नहीं तो पचास, पाँच नहीं तो पचास, पचास.
मंत्रिमंडळातील माझे सहकारी ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजयजी मुंडे, दुसरे माझे राज्य माजी मंत्री महादेवजी जानकर, आपल्या महायुतीच्या बीड लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार पंकजाताई मुंडे, विधिमंडळातील माझे सहकारी बाळासाहेब आजबे, सुरेश अण्णा धस, भीमरावजी धोंडे, पप्पूजी कागदे, डॉक्टर शिवाजी राऊत, डॉक्टर योगेश क्षीरसागर, सविताताई गोलार, रामकृष्ण बांगर, दीपक घुमरे, सतीश शिंदे, काकासाहेब शिंदे, जियाजी बेग, वाल्मिक तात्या निकाळजे, बबन अण्णा झांबरे, रमजान तांबोळी, भाऊसाहेब लटपटे, शिवाजी शेंडगे, रुपेश बेंद्रे, अक्षय गायकवाड, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, R P I Athawale, R P I Kharat, त्यामध्ये मनसे, रासप, सगळेच आमचे महायुतीमध्ये सहभागी झालेले सर्व राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सन्माननीय पदाधिकारी, जमलेले तमाम मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो,
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी I V F उपचार पद्धतीद्वारे एक लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
मित्रांनो, मी सध्या वेगवेगळ्या जाहीर सभेच्या निमित्तानं फिरतोय महाराष्ट्रामध्ये, परंतु धनंजयचा काल फोन आला की काही झालं तरी आजच्या सभेला, एका तरी सभेला बीडच्या या, नाही आलं तर कारण नसताना एक वेगळा गैरसमज समाजामध्ये पसरवण्याचं काम काही विरोधक, काही त्याच्यामधले अफवा पसरवणारे त्या ठिकाणी करत असतात. आणि त्याच्यामुळं मी आज आवर्जून आपल्या परिसरामध्ये आलोय. मला माझी सभा झाल्यावर मी जाणार आहे. नंतर जानकर साहेब, पंकजाताई बोलणार आहे, उदयनराजे आले तर ते बोलणार आहे, कारण मला पुढच्या दोन सभा आहेत. आज सहा वाजता प्रचार बंद होणार आहे. आपण प्रचंड संख्येने, म्हणजे मी थोडंसं संयोजकांना दोष देईन, तुमच्या लक्षात पण येत नाही की आपली सभा महायुतीची असताना मंडप केवढा टाकायला पाहिजे, मंडप कमी टाकला, त्याच्यामुळे माझी लोक उन्हात उभी आहेत. याला संयोजकांना मी जबाबदार धरीन. वास्तविक असं करू नका. बरं उन्हा आहे, ते चाळीस बेचाळीसपर्यंतचं टेम्परेचर जात आहे. परवा तर दुसऱ्या का तिसऱ्या टप्प्यातलं मतदानाच्या दिवशी एक जण रांगेत असतानाच बिचारा मृत्युमुखी पडला. अशा प्रकारच्याही घटना घडतात. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी अशा प्रकारची.